नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्याच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या कॅश काउंटर नसलेल्या भारतातील पहिल्या रुग्णालयामध्ये प्रथमच दोन गरजू महिला रुग्णांवर रोबोटिक मशीनद्वारे गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. दोन्ही रुग्ण आता स्वतःच्या पायावर हिंडू फिरू शकत असल्याने त्यांच्या नातलंगांनी या नवीन रोबोटिक तंत्रज्ञानाचे तसेच मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या रुग्णालयाचे विशेष आभार मानले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ठाण्यातील किसननगर येथे हे कॅश काउंटर नसलेलं मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालय सुरू केलं आहे. या रुग्णालयात तब्बल बारा कोटी रुपये किमतीचे रोबोटिक गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेचं मशीन नुकतंच कार्यान्वित करण्यात आलं आहे. या मशीनद्वारे बदलापूर येथील पुष्पा केदारे पन्नास वर्षीय यांच्या उजव्या गुडघ्याचं प्रत्यारोपण करण्यात आलंय. केदारे यांना गेल्या तीन वर्षांपासून संधिवात झाल्याने त्यांचे पाय वाकडे झाले होते. बसायला व उठायलाही त्रास होत होता. तर भिवंडीच्या बेबी गायकवाड सहासष्ट वर्षीय महिलेच्या डाव्या पायाच्या गुडघ्याचे प्रत्यारोपण करण्यात आलंय. चालताना अडखळत चालावे लागत होते. गुडघ्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी खासगी रुग्णालयांचा लाखोंचा खर्च या रुग्णांना परवडणारा नव्हता. काही नातेवाईकांच्या संदर्भाने मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालयाची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार रुग्णालयात दाखल केल्यानंतर येथील भूलतज्ञ डॉक्टर अक्षय राऊत, अस्थितज्ञ डॉक्टर सचिन पांडे यांनी या दोन्ही रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच केल्या आहेत. या कामी रोबोटिक स्पेशालिस्ट तंत्रज्ञ दुर्गेश तोडणकर, तंत्रज्ञ अजित आहेर, राकेश सोनार यांचेही शस्त्रक्रियेसाठी मौलिक सहाय्य लाभलंय. या शस्त्रक्रियेनंतर केवळ एकच दिवस त्रास जाणवल्याचं रुग्णांनी सांगितलंय. रोबोटिक ही ओपन सर्जरी आहे. एक शस्त्रक्रिया करण्यासाठी साधारण सव्वा तासांचा अवधी लागलाय. एरवी मॅन्युअली ऑर्थोपेडिक ऑपरेशनमध्ये असलेले धोके या मशीनद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेमध्ये टाळता येतात. या मशीनचा लाभ म्हणजे याद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेत कोणतेही इन्फेक्शन्स होत नाही अथवा रक्तस्राव देखील कमीत कमी होत असल्यानं रुग्णाला कोणताही मानसिक व शारीरिक त्रास उद्भवत नसल्याचं डॉक्टर पांडे यांनी सांगितलंय.
मी बेबी दशरथ गायकवाड. माझं गाव म्हणजे भिवंडीतून आलेली आहे. मला खूप दिवसापासून गुडघ्यांना त्रास होत होता. मला प्रत्येक डॉक्टर बोलायचे ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. मग मी शोध शोध शोधला आणि इथं आले. तर मला इथं म्हणजे ऑपरेशन झालं ना, खूप छान वाटलं. काही तकलीफ नाही झाली मला सर, कारण एकच दिवस मला थोडा त्रास झाला. दुसऱ्या दिवसापासून मी वॉकरवर चालू लागले आणि खर्च पण काय आलेला नाही आहे. व्यवस्थित झालं, काही नाही. सगळे लोक म्हणजे सगळे दा- हॉस्पिटलमधले ते वार्डबॉय हे ते आहे ना, सगळे व्यवस्थित चेक करतात, येतात जातात डॉक्टर पण.
आपल्याकडे ह्या हॉस्पिटलला, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलला पहिल्यांदा first time in a government setup आपण इथे ते ग रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंट ऑपरेशन केलेलं आहे. टोटल नी रिप्लेसमेंट ऑपरेशन जेव्हा आपण रोबोटिक जर बाहेर करायला गेलो तर आधी पेशंटला सी टी स्कॅन वगैरे सगळं करावं लागतं, त्याचा खर्च वगैरे उठावा लागतात आणि ऑपरेशनचा खर्च वगैरे वेगळे आहे. पण इथे जे आपण करताय ते पूर्णपणे फ्री आहे. त्याच्यामध्ये काही आपल्याला पैसे पैसे पेशंटकडे भरावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर जर ऑपरेशन आपण व्यवस्थित पण होतात आणि ह्युमन एरर कमी असल्यामुळे पेशंटचं रिकव्हरी पण चांगली असतात आणि रिकव्हरी चांगली असल्यामुळे पेशंटचं पॉ पोस्ट सर्जरी त्याच्यानंतर वॉकिंग वगैरे, चालणं वगैरे, पायरी चढणं ही सगळं एकदम प्रॉब्लेम फ्री ऑफ प्रॉब्लेम असतात. Patient goes goes home very happy after this surgery, as it is a robotic surgery done here. ही सर्जरीमध्ये the factors जे नॉर्मल नी नी रिप्लेसमेंट आणि रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये फरक काय? नॉर्मल रिप्लेस नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आपण जसं surgeon surgeon take the cut and everything with the blade and everything, तर त्याच्यामध्ये चान्सेस असतात की ह्युमन एरर होण्याचे जास्त चान्सेस असतात. Whereas in the robotic surgery the whole cut is taken by the robotic arm only. तो त्याच्यामध्ये जर रोबोटला वाटलं की ही कट घेणं त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, काही कॉम्प्लिकेशन असेल, तर ते तिकडूनच थांबतात. तर that gives us an indication there some some problem is there, तर we have to intervene there. ते प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट करतो आणि त्याच्यानंतर रोबोट पटत पटकन आपण परत आपलं काम चालू करतो. ते सगळं कट्स वगैरे जसं आपण सी टी स्कॅनमध्ये प्रॉपरली एकदम लाईन टू लाईन से एकदम सिमिलर, म्हणजे वन एम एम कापायचं असेल तर वन एम एम ते कट करणार, त्याचा वरती नाही त्याचा खाली कट करत नाही ते. त्याच्यामुळे तेच आपल्याला फायदा फायदा आहे की ते ह्युमन एरर कमी असल्यामुळे ते chances of better recovery, chances of better post surgical आपलं पेशंटचं रिकव्हरी खा खूप चांगली असतात. त्याच्यानंतर चालणं वगैरे, वॉकिंग वगैरे, ते नॉर्मली नी नी रिप्लेसमेंटचं पेशंटला त्याला आठवडाभर दोन आठवडाभर थोडं पेशंटला पेन वगैरे पण असतात, ते जास्त लागतात. ते पेन असल्यामुळे त्यांची रिकव्हरी थोडी कमी असतात, चालणं वगैरे थोडं वॉकिंग वगैरे थोडं पेनफुल असतात. But because of robotic surgery alignment चांगलं असल्यामुळे, पायाचा पाय एकदम पूर्ण सरळ असल्यामुळे आणि पेन मेन काय पेन फॅक्टर कमी असल्यामुळे त्यांची रिकव्हरी फार चांगली असतात. गुड रिझल्ट्स भेटतात आपल्याला आणि ही रोबोटिक सर्जरीची मेन आणि बेस्ट क्वालिटी असतात.
कळव्यात बळजबरीने रंग चढवून मुंब्रातील तरुणाला रोजा सोडण्यास भाग पाडल्याचा प्रकार, मुस्लिम समाजात तीव्र संताप. होळीच्या निमित्ताने कळव्यात प्रवाशाला उतरवण्यासाठी जात असताना रस्त्याच्या मधोमध काही तरुणांनी एका मुस्लिम व्यक्तीच्या तोंडाला रंग लावून त्याचा रोजा सोडल्याचा प्रकार समोर आलाय. देशभरात मोठ्या उत्साहात होळी साजरे करण्यात आले. दरम्यान कळव्यातील खारेगाव ब्लॉक येथे चार ते पाच जणांनी बळजबरीने रिक्षा थांबवून एका मुस्लिम तरुणावर रंगरंगोटी केल्याची घटना कळवा परिसरात घडल्याचा प्रकार समोर आलाय. मोहम्मद कादिर हा पीडित तरुणाचा रोजा असल्याने लोकांनी कादिरच्या तोंडात रंग टाकला आणि त्याला रोजा सोडण्यास भाग पाडलाय. मोहम्मद कादिर हा मुंब्रा येथील रहिवासी असून तो रिक्षाचालक असून डीमार्ट येथून एका महिला प्रवासीला तो कळव्या या ठिकाणी सोडण्यास गेला असतानाच त्यात काही अज्ञात चार ते पाच जणांनी मोहम्मद कादिरला खारेगाव जवळ पकडल्याने त्याच्या तोंडात रंग टाकल्याचा प्रकार घडला असल्याचं कादिर यांनी सांगितलंय. मात्र दरम्यान महिला प्रवासी घाबरली आणि रडू लागली आणि महिलेला रडताना पाहून त्या व्यक्तीने पीडितेच्या अंगावर रंग टाकला आणि मोहम्मद कादिर तेथून पळून गेला. बाहेर आल्यानंतर या संपूर्ण घटनेनंतर कळवा पोलीस स्थानकात त्याने तक्रार दाखल केली आणि या संपूर्ण घटनेचा तपास सध्या पोलीस करतायत. या संदर्भात कादिर यांनी सविस्तर माहिती दिली, पाहूयात.
रोल करूं? सर, क्या नाम है आपका?
मेरा नाम खान मोहम्मद कादर है।
और कादर सर, आज आप कलवा पुलिस स्टेशन के बाहर खड़े हो, क्या मामला आपके साथ पेश आया?
सर, मैं कलवा खारेगांव से बुकिंग उठाया था छोटा डी मार्ट से। एक लेडीज को पिक किया, वहाँ से जा रहा था मानकोली की तरफ, तो कलवा खारेगांव में पाँच छह लोग मिलके मेरे ऊपर कलर मार दिए और मेरे मुंह में और होठ में पूरा कलर रगड़ दिए। मेरा रोजा टूट गया। उन लोग को मैं मना भी कर रहा था, भाई मेरा रोजा है, तो भी सुने नहीं। और मेरे साथ में जो कस्टमर था वो रोने लगा, तो घबरा के डर के मारे फिर उसने बोला दादा जाने दो, हम लोग को जाने दो, तब उन लोग मेरे को जाने दिए।
ये कितने बजे का मामला है ये?
ये अभी आधा एक घंटा हुआ है।
मतलब लगभग बारह साढ़े बारह एक बजे के टाइम।
हाँ।
उसके बाद में क्या किया आपने?
मैं उसके बाद मैं मुंब्रा गया, मुंब्रा चौकी में कंप्लेंट देने के लिए, तो उन्होंने बोला जहाँ हादसा हुआ है वहाँ जाके कंप्लेंट दो।
अच्छा, जहाँ पे ये इंसिडेंट हुआ है वहीं पे आपको कंप्लेंट मिला।
हाँ। हाँ।
फिर उसके बाद में आप कलवा पुलिस स्टेशन,
मैं इधर आया हूँ अभी कंप्लेंट के लिए, तो अभी कुछ एक्शन हुआ नहीं, अभी आगे क्या मालूम कब होता है।
पुलिस ऑफिसर की तरफ से क्या आपको रिप्लाई मिला है?
अभी कोई रिप्लाई नहीं दिया उन्होंने।
कुछ आरोपी वगैरह
नहीं, वो बोले मैं गाड़ी भेजता हूँ, उन लोग को लेके आता हूँ।
एन सी या एफ I R की कुछ?
कुछ भी नहीं हुआ अभी तक।
तो आ, आपको यहाँ के पुलिस स्टेशन से क्या अपील करना है?
मेरे को इंसाफ चाहिए, मेरा रोजा टूट गया, इसके लिए मेरे दिल में लगा बात।
अच्छा, आपकी भावना को भी ठेस पहुंची।
हाँ।
तो अभी क्या, आपको क्या लगता है कि कलवा पुलिस स्टेशन आपका एफ I R या एन सी लेगा?
पता नहीं, अभी तो कुछ जवाब नहीं दिए।
अगर यहाँ पे एफ I R या एन सी नहीं मिलता है तो इंसाफ के लिए आप क्या करोगे?
कंप्लेंट करूंगा चौकी के वापस।
वापिस से आप एक्शन
हाँ, क्योंकि मेरा रोजा टूट गया।
रोजा भी।
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कळव्यातील खारभूमी मैदानावरून सध्या राजकारण तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रविवारी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन खारभूमी मैदानाला जाणून बुजून टाळे लावल्याचं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधला. तसेच अजित पवार यांनी गल्लीतल्या राजकारणात पडू नये असा सल्लाही त्यांनी दिला. या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आनंद परांजपे व नजीब मुल्ला यांनी प्रत्युत्तर दिले, तसेच आव्हाडांचा भांडाफोड केलाय. पाहुयात.
आवाहन करायचंय त्यांना की लहान मुलांना घेऊन आपण या बाबतीत राजकारण करू नये. संजय बनसोडे साहेबांना भेटून आधीच आम्ही पत्रव्यवहार केलाय की त्या बाबतीत क्रिकेट अकॅडमी असो, इतर स्पोर्ट्सचे साहित्य, कारण तो क्रीडा विभागाला हस्तांतरित झाली आणि दादांनी त्या बाबतीत निधी कमी पडणार नाही हे पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या बाबतीत येत्या काळात आम्हाला त्याच्या बाबतीत चांगला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधता येईल. शेवटचा मुद्दा मला एवढाच सांगायचा आहे, अर्धवट कामं करणं, श्रेय घेण्याचा उत्साहात अर्ध वाटप कामं, अर्धे कामं करणं हे आव्हाड साहेबांची संस्कृती झाली, परंपरा झालेली. ते विसर पडलंय की त्यांनी याच जाग्यावर माननीय मुख्यमंत्री व राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडेच हात जोडून मागे लागून विनंती करून ही जागा चांगला संकुल व्हावे, शासकीय संकुल व्हावे म्हणून मंजूर करून घेतली होती. आणि जराड साहेब तत्कालीन जिल्हाधिकारी होते तेव्हा ही जागा दादांच्याच नेतृत्वाखाली हे सर्व शासनाचे विभागाला हस्तांतरित करण्यात आली होती. तुम्ही मंत्री होते, एवढे वर्ष आमदार आहेत, तुम्ही सांगतात आमदार व्हावं. अहो आम्हाला आमदार होण्यासाठी आम्ही लोकांकडे कामं करून जाणार, पण लोकांची दिशाभूल करून लहान मुलांचे आड घेऊन स्वतःच्या आमदारकी टिकवणारी माणसं नाही आहेत. आमदार होते, मंत्री होते, त्यांनी त्या गृहसंकुल क्रीडा विभागाला दिलं होतं. चांगला निधी आणून चांगला गृह त्यांनी संकुल बांधलं असतं, स्पोर्ट्स अकॅडमी त्यांची घोषणा होती जुनी, का नाही केली? अर्धवट काहीतरी द्यायचं, पत्रक वाटप करायचं, प्रेस कॉन्फरन्समध्ये मोठ्या मोठ्या गप्पा मारायचे. ती जागा क्रीडा संकुलाची आणि त्याच्यावर त्यांनी एवढे वर्षात काही केलं नाही. अतिक्रमण करून पैसे लाटण्याचे त्यांच्या लोकांनी कामं केली आहेत, दादागिरी केली आहे. आणि पोलीस रेकॉर्ड प्रमाणे आम्ही येत्या दिवशी तुम्हाला पुरावे पण देऊ की मागील काही महिन्यात रात्री तिथे दारू पिण्याचे अड्डे पण तयार झालेले आहेत. कोण बसतंय, काय बसतो, फोटो सकट त्यांच्या भोवती देऊ. जे प्रेस कॉन्फरन्सला आजूबाजू होते त्यांचेच नातेवाईक, त्यांचीच लोक होती, हे पण आम्ही तुम्हाला सादर करू. एवढंच आम्हाला सांगा. Thank you.
Jitendra Awhad म्हणाले की फक्त टाळा मारण्यापेक्षा बहात्तर एकरवर म्हाडाचे अतिक्रमण होते.
तेच तिथले आमदार आहेत ना, तर त्यांनी काय प्रस्ताव दिला होता, ते अडीच वर्ष मंत्री होते, म्हाडाचं एखादं आणायचं होतं गृहयोजना, त्यामुळे सत्तेमध्ये ते स्वतः सहभागी होते. आता काहीतरी पळवाट शोधायची की असं झालं नाही तसं झालं नाही. दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस आपणही मंत्री होतात आणि गृहनिर्माणचे होतात.
काय बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मी सांगितलं ना, नागरिकांसमोर संत व्हायचं ही त्यांची संस्कृती आहे, म्हणजे त्यांची स्टाईल आहे. पण लोक आता मूर्ख नाही आहेत. बहात्तर एकरचा त्यांनी उल्लेख केला तर आज आमचा त्यांना आव्हान आहे, त्यांनी व्हाईट पेपर पोलिसांमार्फत महापालिकामार्फत सादर करावे. मी सर्व माझी सहाय्यक आयुक्त व तिथले अतिक्रमणचे अधिकारी तुमच्या समोर उपस्थित करतो. ते बहात्तर एकरवर चाळी बांधणारी कोण, कोणाकोणासाठी फोन केलं ते बहात्तर एकरवर, मग तेवढा त्यांनी काळजी आहे. तर Sai Sai Samarth Shri Samarth society sixty feet रोडवर त्याच्या कोपऱ्यावर डीपी रोडच्या मध्ये त्या बहात्तर एकरच्या जागेवर एवढा मोठा कार्यालय कोणी बांधलंय? लोकांनी नगरसेवक व्हावं, पण आम्ही कसं कार्यालय घेतलं? कोणाचा बंगला तर हडप केला नाही ना. कसं कार्यालय घेतलं आम्ही? त्या कार्यालयात भाडं भरतो इमानदारी चेकनी, तसं भाडं घ्या, नगरसेवक व्हायचं तर एवढा मोठा. आत्ता इथून जाऊन तुम्ही बघा, sixty feet road Shri Samarth इमारतीच्या कोपऱ्यावर कोणाचं कार्यालय? त्या बहात्तर एकरवरच येतं. त्याच्या कोपऱ्यावर टर्फ क्लब पुढे कोणी बांधलंय, ते कोण सांभाळतं? तुम्ही जाऊन उभे राहा, तुम्हाला फोटो आल्या, फोन आल्यावर कळेल कोणाचं आहे. एका बाजूला अतिक्रमण सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे त्यांना जसं परांजपे साहेब म्हणाल ना, सरकारी जागा म्हणजे माझे स्वतःची,
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.